जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा महागाव येथे सांस्कृतिक महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळांमध्ये महागाव येथे सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सध्याच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना अधिकाधिक वाव मिळावा, सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून नेतृत्व गुणांचा विकास व्हावा, हा त्यामागचा मुख्य हेतू होता. अभ्यासक्रमाबरोबरच मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा हे सिद्ध करण्यासाठी जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा महागाव नेहमीच प्रयत्नशील आहे. सांस्कृतिक कार्यक्रमातून मुलांच्या कलागुणांना वाव तर मिळतोच, त्याचबरोबर स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून शाळेमार्फत एक व्यासपीठ मुलांना उपलब्ध करून देण्यात येते. या सांस्कृतिक महोत्सव कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय ज्ञानेश्वर टाकस सर, गटविकास अधिकारी, पंचायत समिती महागाव यांनी भूषवलं. तर या कार्यक्रमाचं उद्घाटन सुनंदा दिलीपराव कोपरकर, नगराध्यक्ष, नगरपंचायत महागाव यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून अभय म्हस्के साहेब, तहसीलदार महागाव, संजयजी कांबळे साहेब, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती महागाव, संभाजीराव नरवाडे, प्रमोद भरवाडे, नगरसेवक, नगरपंचायत महागाव, शैलेश सुरोशे, नगरसेवक तथा शाळा व्यवस्थापन समिती महागाव, संजय कोपरकर, मराठी पत्रकार संघ अध्यक्ष यांच्यासह मोठ्या प्रमाणात कर्मचारी वृंद आणि पालकवर्ग उपस्थित होता. Bureau report, Marathi 9 news, Mahagaon.